प्राथमिक विद्यामंदिर मुमेवाडी वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. BSF, आर्मी आणि मुंबई पोलीस दलात निवड झालेल्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या बहारदार कलाकृतींना भरघोस प्रतिसाद. आजरा तालुक्यातील प्राथमिक विद्यामंदिर आणि अंगणवाडी मुमेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. शिवजयंतीचे औचित्य साधून आयोजित या कार्यक्रमाला शिवप्रतिष्ठान मंडळ मुमेवाडी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद कोल्हापूरचे माजी अध्यक्ष उमेश आपटे होते. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वैभव कांबळे, उपाध्यक्ष रामदास मोरवाडकर, विजय गुरव, सरपंच सुरेखा पाटील, एकनाथ पाटील आणि शिवप्रतिष्ठान मंडळाचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमात शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी देशसेवेसाठी मिळवलेल्या यशाचा सन्मान करण्यात आला. प्रथमेश शेवाळे आणि आदेश वाघराळकर यांची बीएसएफमध्ये, प्रवीण गोडसे यांची आर्मीमध्ये तर पूजा गोडसे यांची मुंबई पोलीस दलात निवड झाल्याबद्दल त्यांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत बजरंग पुंडपळ यांनी तर प्रास्ताविक मुख्याध्यापक कृष्णा गुरव यांनी केले. विद्यार्थ्यांनी नृत्य, गीते आणि विविध कलाकृती सादर करत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थ आणि पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन वैभव कांबळे यांनी केले. विद्यार्थ्यांच्या गुणांना वाव देणारा आणि माजी विद्यार्थ्यांच्या यशाचा गौरव करणारा हा सोहळा स्मरणीय ठरला.